चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कादंबरी व लेखक बघणार आहोत. तर बघा, पहिलीच कादंबरी या ठिकाणी दिलेली आहे कोलाट्याचं पोर. कोलाट्याचं पोर ही कादंबरी किशोर शांताबाई काळे यांची आहे. दासबोध मनाचे श्लोक. तर बघा, दासबोध आणि मनाचे श्लोक हे दोन या ठिकाणी कादंबऱ्या दिलेल्या आहेत, ते समर्थ रामदास यांच्या आहे. याती आणि दोन ध्रुव वि स खांडेकरांची आहे. कृष्णाकाठ आणि सह्याद्रीचे वारे यशवंतराव चव्हाण यांची आहे. कोसबाडच्या टेकडीवरून अनुताई वाघ, एक झाड दोन पक्षी आणि रणांगण विश्राम बेडेकर यांची आहे. एक गाव आणि एक पानवठा बाबा आढाव, उपरा लक्ष्मण माने, ग्रामगीत तुकडोजी महाराज, आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधव, छावा मृत्युंजय युगंधर शिवाजी सावंत, गीताई विनोबा भावे, पानिपत महानायक आणि झाडाझडती विश्वास पाटील आणि ज्वाला आणि फुले बाबा आमटे.